मी आरोग्यसेवक प्रवीण निंभोरकर, उपकेंद्र मोथा, प्राथमिक आरोग्य केंद्र सलोना येथे कार्यरत असून आयुष्यमान भारत गोल्डन कार्डची मोहीम जी आहे ते शासनाने जोरावर राबवत असल्याने उपकेंद्र मोथा येथील मोथा ग्रामपंचायत असेल मडकी गाव आम्ही शंभर टक्के गोल्डन कार्ड गोल्डन कार्ड राबवण्याची मोहीम हाती घेतली. गोल्डन कार्ड राबवताना सर्वप्रथम जे आपण आपले आधार कार्ड आधार कार्ड त्यांचे अपडेट असणं गरजेचं आहे आणि ज्या मो मोबाईलवर आपण करताय त्याच्यासाठी आपल्याला I D Aadhaar I D त्यांची लिंक असली, थंब ॲक्टिव्ह असला तर जास्तीत जास्त प्रमाणात करतात. यामध्ये आम्ही ग्रामपंचायतचे जे आहे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, गावातली सगळे मोहीम जे आहे या सर्वांना रात्री जे लाभार्थी रात्री राहतात त्यांना सगळ्यात जास्त प्रमाणात लोकांना रात्री असल्यामुळे त्यांच्या घरोघरी जाऊन आधार अपडेट करून आमचे त्यांचे थंब ॲक्टिवेट करून गोल्डन कार्ड शंभर टक्के करून घेतलं. मडकी या गावातलं ग्रामपंचायत मोठ्या अंतर्गत शंभर टक्के गोल्डन कार्ड करून घेतलेलं आहे. तसेच टी बी आजार जो आहे या सर्वात जास्तमध्ये आपण या सहा महिन्यात सगळ्यात जास्त प्रमाणात टी बी आजाराची मोहीम राबवली आहे आणि यामध्ये आपण सहा एक्सरे, तीन एक्सरे पॉझिटिव्ह आणि दोन स्पुटम पॉझिटिव्ह काढून उपकेंद्रात जास्तीत जास्त टी बी मुक्त भारत या अभियानांतर्गत काम करण्यात योग्य केले आहे.